नमस्कार मंडळी, आपण आलेलो आहे असंख्य हिंदुस्थानातली तुफानी तालीम श्री शाहू विजय गंगावेश तालीम आणि त्याच तालमीची अस्सल थंडाई, गंगावेश थंडाई हाऊस, भोसेपाटी, पंढरपूर, टेंभुर्णी रोड, भोसेपाटी. आणि मस्त असं लिहिलेलं आहे, थंडाईची चव ज्या कुणाला कळते त्याचे पाऊल आपोआप गंगावेश थंडाई हाऊसकडे वळते. आणि थंडाईपासून होणारे फायदेही खरोखर आरोग्यदायक थंडाई आहे आणि मस्त लिहिलेलं आहे. आणि यातली थंडाईमुळे सर्वच फायदे खरोखर होतात. आणि थंडाईसोबतही अस्सल कोल्हापुरी चटकदार भेळ ही चालू केलेली आहे पैलवान केशव पवार, ऋषिकेश पाटील, प्रवीण पवार यांनी. आपण आता भेटूया हाऊसला. आणि थंडाईबरोबर ज्यूस हे फळांचे ओरिजिनल ज्यूसही मिळतील ऑर्डरप्रमाणे. हा बघा तालमीचा श्री शाहू विजय गंगावेश तालीम. हे पैलवान ऋषिकेश पाटील थंडाई करत आहेत. पैलवान, किती बदमाची थंडाई आहे?
थंडाई साडेतीनशे ते चारशे बदाम.
अं, किती लिटर गाळतायत?
त्यात आपण पाणी सहा ते सात लिटर पाणी घालतो.
हां हां दूध?
दूध आपण घरचं घरगुती म्हशीचं दूध आहे आपलं, चार ते साडेचार लिटर दूध वापरतोय.
हां हां बाकी काय काय असतं?
बाकी साखर, गुलकंद, सब्जा चवीनुसार आपण वापरतो.
हां, हे बघा थंडाई आणि फडक्यानं थंडाई गाळतात, खूप मस्त आहे. आणि हो, हे बघा इथे गाळलेली आहे. पैलवान नमस्कार, तुमचं गाव?
दोंडेवाडी.
नाव?
शुभम डेटे.
कसं काय येणं केलं इकडं?
गुढीपाडवा निमित्त म्हणलं नवीन काहीतरी सुरुवात, नवीन काय दिसते म्हणून व्हिडिओ बघितलेला युट्यूबला, भेट देण्यासाठी आलतो.
हां हां हो का, यूट्यूबला बघितला होता का?
हा, युट्यूबला बघितलेला.
कशी वाटली थंडाई तुम्हाला?
एक नंबर.
हां हां थंडाईबद्दल जरा सांगा की.
एक नंबर क्वालिटी.
बाकी काय मग? व्यायाम केल्यावर तुम्ही थंडाई रोज पिता का?
व्यायाम केला.
ठीक आहे, धन्यवाद पैलवान.
हे बघा थंडाई. गंगावेश थंडाई हाऊसला भेट देण्यासाठी आलेलो आहे आपण. हे पहा, गंगावेश तालमीचे अस्सल हिरे मस्त उत्कृष्ट असं केलेलं आहे हाऊसमध्ये. एक वेळ तुम्ही नक्की या. गुरुवर्य वस्ताद विश्वासदादा हरगुले, सुभेदार उत्तम पाटील सर, लाल मातीतला अस्सल हिरा कुस्ती सम्राट असलमदादा काजी व हाऊसचे मालक बाळासाहेब पवार, सिद्धेश्वर पवार चेअरमन, मुंबई महापौर केसरी, त्रिमूर्ती केसरी, महावीर केसरी सुनील शेवतकर, महान भारत केसरी योगेश बोंबाळे, महाराष्ट्र चॅम्पियन अनिल धोत्रे, महान भारत केसरी माऊली जमदाडे, उपमहाराष्ट्र केसरी प्रकाश बावबनकर, हिंद केसरी रुस्तम हिंद केसरी, महाराष्ट्र केसरी सिकंदर शेख, कालीचरण सोलनकर, सर्व गंगावेश तालमीचे अस्सल हिरे विश्वचरण सोलनकर, अमर पाटील, शुभम कोळेकर, प्रणीत भोसले आहेत. सर्व असे गंगावेश तालमीचे अस्सल हिरे आहेत. हे पहा गंगावेश तालमीचे अस्सल हिरे. आणि मस्त अशी कुंडी पंजाबवरून आणलेली बघू शकता तुम्ही. ह्यात मसाला बनवतात पैलवान थंडाईचा. आणि सर्व असे थंडाईचे हे पहा, बदाम, बडीशेप, गुलाब पाकळ्या, मगजबी, खसखस हे आणि अत्यंत केशर, सर्वात महत्त्वाचा केशर, विलायची, जायफळ, खूप काही असं थंडाईत असतं. आणि थंडाईपासून खरोखर खूप काही फायदे होतात. आणि हे पहा थंडाई तयार झालेली आहे आणि बघूया आता पैलवान काय काय करत आहेत. ही साखर, पैलवान, हे काय आहे?
हा गुलकंद आहे.
गुलकंद आहे का? हे बघा गुलकंद. गुलकंदानं शरीर स्वस्थ आणि थंड राहते. हा काय आहे?
हा सब्जा आहे. ह्यानं शरीरातली उष्णता कमी होते आणि फॅट लॉससाठी मदत करते.
सब्जा. आणि तुमच्या थंडाईला चव कशी काय येते हो? तुमच्या थंडाईला टेस्ट कशी काय लागते?
हा आपण घरी वैयक्तिक तयार केलेला मसाला आहे, तो आपण टाकतो वरनं, थोडा ऍड करतो, त्यामुळं थोडी चव येते.
वरण का? हां हां. तुम्ही घरी केलेला मसाला आहे का?
हा, घरगुती.
थंडाईचा स्पेशल?
हा, स्पेशल मसाला आहे थंडाईचा.
तुमच्या हाऊसचा, गंगावेस थंडाई हाऊसचा स्पेशल मसाला हा.
हा.
ठीक आहे. हं. पैलवान ऋषिकेश पाटील थंडाईबद्दल काय बोलत आहेत पहा.
तुम्हाला जर थंडाईची चव चाखायची असेल तर एकदा गंगावेश थंडाई हाऊसला नक्की भेट द्या. पत्ता आहे टेंभुर्णी पंढरपूर हायवेला हॉटेल तात्या शेजारी. एक वेळेस नक्की यायला लागतंय, या थंडाई प्यायला.
धन्यवाद पैलवान.